ज्ञानाची गर्भश्रीमंती वाहण्या वाहक ते सूत्र, ज्ञानाची गर्भश्रीमंती वाहण्या वाहक ते सूत्र, सूत्र जीवा भावले अंतर्मनी ते ठसले, अंतर्मनी ते ठसले. स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळाचरित्र या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली शिकवण ही पदोपदी जाणून घेण्याची जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहोत किंवा आपण तो अनुभवत आहोत. कारण जीवनात काही बदलही अनुभव अनुभवातूनच येत असतात किंवा ते घडत असतात. मग ते कसे, तर आपण या एका लीळेच्या माध्यमातून एका लीळेच्या माध्यमातून एका लीळेतून श्रवण करणार आहोत. त्या परमेश्वराचा लीळा चरित्र ग्रंथ, त्यात स्वामींनी आपल्याला या मनुष्य मनुष्य हा संपूर्ण आयुष्यभर काहीतरी नवीन माहिती घेत असतो, तो शिकत असतो. आपल्या जीवनात यशस्वी होण्यासाठी, स्वतःमध्ये बदल करून घेण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. तो शोध बुद्धीलाच असतो. आपण ज्ञान हे संबोधन देत असतो, कारण ज्ञान ही एक अशी गोष्ट आहे जी ज्ञान केवळ शाळा कॉलेज कॉलेजातच भेटत नाही, तर ते आपल्याला आपण रोज जो वागतो, बोलतो, उठतो, बसतो त्याच्यातून सुद्धा ते ज्ञान भेटत असतं. आपले डोळे आणि मन उघडे असेल तर ज्ञान सगळीकडे उपलब्ध आहे. फक्त आपल्याला ते जाणून घेण्याची उत्सुकता, जाणून घेण्याचे प्रयत्न आपल्यामध्ये असायला पाहिजे. असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला पदोपदी अशी शिकवण दिलेली आहे. आपण रोजच्या रोजच्या रोज आपण उठतो बसतो त्यातूनच आपल्याला ज्ञान सांगितलेलं आहे. पण हे मनुष्य सगळं काही करतो, सगळ्या गोष्टीच्या मागं लागतो. संसारामध्ये सु आपला संसार कशा प्रकारे सुखी होणार आहे यासाठी प्रयत्न करत असतो. तो संसारामध्ये सुखी होत नाही आणि त्या मोहाच्या जाळ्यामध्ये ते आधी अनेकच आणि ते त्या मोहाच्या जाळ्यामध्ये अधिकच अडकल्या जातं. आणि या संसाराच्या दुःखाचा अनुभव आपल्याला आपल्या पाठीलग करत असतो. कारण जसे शेजारी बसलेलाही तेच सांगतो, पाठीमागे बसलेलाही तेच सांगतो. कारण संसार हा अपूर्ण आहे, तो कधीच कधीच पूर्ण होत नाही. परंतु हे सर्व माहीत असूनही परमार्थ करायला कोणीच धजत नाही. तरी पण संसार आपोआप होतो आणि परमार्थ देवधर्म, चांगले कार्य हे आपल्याला करावे लागतात, तो करावा लागतो. परमार्थ हा स्वतः केल्याशिवाय होत नाही, ते शक्यच नाही. कारण ज्याप्रमाणे काम क्रोधादी विकार तर आपल्या शेजारी बसले असून ते कधीही शांत होत नाही. कोणत्याही विषयाच्या माहितीकरता कुठेही जावे लागत नाही. बऱ्याच चांगल्या गोष्टी करण्याकरता अहोरात्र मेहनत घ्यावी लागते. तसेच वाईट गोष्टी ह्या आपोआपच न करताही घडून येतात. कारण हे मन, आपली बुद्धी ही सतत त्या वाईट गोष्टीकडे सर्वत्र फिरून येत असते. म्हणून संसारात राहूनही जर परमार्थ साधला असेल, साधायचा असेल तर अगोदर आपल्याला आपलं मन, आपली बुद्धी, आपल्या बुद्धीला त्या परमेश्वराच्या विचारावर स्थिर ठेवावं लागतं. पण हा जीव असा या संसाराच्या मोहमायात अडकलेला आहे, तो अडकलेला जातो आणि त्याच्यातच गुरफाटून जातो. त्या आपण ज्या संसारात मोहात त्या, त्या स आणि हा जीव या संसाराच्या मोहात रमलेला आहे. त्या संसाराच्या पोटात अनंत दुःख आहे, त्याला माहिती आहे. म्हणजे संसार या संसाराच्या पोटात कोट्यावधी दुःख आहे, पण या दुःखातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला परमेश्वर ओळखला पाहिजे. त्या परमेश्वराचं अस्तित्व आपल्याला आपण मान्य केलं पाहिजे. त्यांच्या सांगितलेला आचार विचार आपल्या जीवनात प्रत्येक वेळी रुजवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पण आपण तसं न करता त्या पर त्या सुखाच्या मागं त्या संसाराचं आपला संसार कशा प्रकारे सुखी होईल, आपल्याला आनंद कशा प्रकारे भेट भेटेल त्याच्या मागे आपण जास्त जातो. आपण जास्त विचार आपल्या बुद्धीला त्याचेच देतो. पैसे कशा प्रकारे कमवले जातील, आपल्याला देव कसा भेटावा याचा आपण कधी विचारच करत नाहीत. आणि याच संसारामध्ये आपण या संसाराच्या जाळ्यात अडकलेले आहोत. आणि त्या परमेश्वराकडे, त्या परमेश्वराची, ईश्वराची आपल्याला आठवण कधी येते, केव्हा येते आठवण? ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये दुःख आले, ज्यावेळेस आपल्या प्रियजनाचं काही आयुष्यात काही दुःख आले, तेव्हा ते ईश्वराची आठवण आठवण येते. तेव्हा त्या देवाची प्रार्थनेला प्रार्थनेसाठी आपले हात जोडतात. तेव्हा आपण देवाचं त्या देवधर्म करण्याचा, परमात्मा परमात्मा करण्याचा विचार आपल्या बुद्धीला देत असतो. द्वापार युगामध्ये काय भक्त होते. भक्त कुंतीने त्या परमेश्वराला फक्त आणि फक्त तिच्या आयुष्यामध्ये, तिच्या संसारामध्ये तिनं दुःख मागितलं. कारण ती म्हणते, हे कृष्णा, मला ज्या जीवनात आता दुःख होते तेव्हा तू आमच्यासोबत होतास, आणि ज्यावेळी आमच्या आयुष्यातून दुःख निघून गेले, आमच्या आयुष्यातील दुःख नाहीसे झाले, आणि आता मात्र तू आम्हाला सोडून जातोस, तू आम्हाला सोडून जातो ना, त्यापेक्षा चांगलं असं होईल की तू आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला फक्त आणि फक्त दुःखच दे. त्या कुंतीने परमेश्वराकडे, त्या ईश्वराकडे फक्त आणि फक्त दुःखच मागितले होते. पण आपण या संसाराच्या मोहमायाच्या जाळ्यात अडकून त्या परमेश्वराला, त्या ईश्वराकडून सुखाची अपेक्षा करतो. सुख दे म्हणतो मला, दुःख कोणीही मागत नाही. असंच एकदा स्वामींच्या सान्निधान एके दिवशी स्वामी फिरून येऊन एका शिळेवर उभे होते. बाईसा पाणी आणून स्वामींचे श्रीचरण धुत होत्या. एवढ्यात सुखी जोगनायक आले. त्यांनी दंडवत केला आणि बाईसाकडून स्वामींचे त्यांनी चरणोदक घेतलं. हातात घेऊन त्यांनी डोक्यावर शिंपडलं आणि थोडंसं पिऊन घेतलं आणि लगेच ते म्हणायला लागले, निवालोजी निवालोजी, मी अखंड जळत होतो जी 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 स्वामी, तेव्हा मी अखंड जळत होतो जी, असं ते स्वामींना म्हणाले होते. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, का जळत होता तू? जोगनायक म्हणाले, जी जी मी मिरजेकडील सर्व गावांचा कर गोळा करणाऱ्याचा प्रधान मुख्य होतो. आम्ही तेलंगण देशाला गेलो, तिथे आम्ही खूप द्रव्य जोडलं. मनात विचार केला, गावाकडे जाऊन सोयऱ्याधाऱ्यासाठी खर्च करीन, मुलाचे विवाह करीन आणि सगळीकडे सुखसुविधा करीन, असा विचार मी करत होतो. पण या लीळेत सुद्धा बघा, या भक्तानं सोयऱ्याधायऱ्यासाठी, नातेसंबंधांसाठी सुखाची अपेक्षा केली. मी त्यांना सुख देईन असा विचार केला, पण मी माझं अर्ध धन परमात्मा परमा परमार्थामध्ये लावीन असा त्यांच्या मनात, त्यांच्या बुद्धीला विचार आला नाही. आणि ते देवाकडे, ईश्वराकडे आले कधी? ऐका, या लीळेमध्ये पुढे आहे. आणि जे माझ्यासोबत होते ना, जे हाते ते पुढे नि ते माझ्यासोबत होते ते पुढे निघाले. मी एकाला मागं राहिलो आणि मी एकलाच तिथे मागे राहिलो होतो. मध्येच लुटारी लुटारू आले. माझ्याकडे असलेले सर्व द्रव्ये घेऊन ते गेले होते. मी रिकाम्या हाताने गावी आलो. पत्नीच्या गळ्यातील माळ, अंगठी, जे काही सोनं नाणं होतं ते विकून मोठ्या मुलाला व्यापार काढून दिला. तर दोन मुलाला चांगला धंदा टाकून दिला, त्याची सोय लावली. पण थोड्याच दिवसात तो मुलगा वारला. त्याचा व्यापार लहान मुला तोच व्यापार तोच धंदा लहान मुलाकडे मी सोपवून दिला, तर तोही सर वारला. दोन्ही मुलाच्या दुःखा आणि दोन्हीही तरुण मुले वार वारले. दोन दोन्ही तन तरुण मुले त्यांच्या आयुष्यातून निघून गेले. हे दुःख त्या पत्नीला सहन झालं नाही आणि ती पत्नीही वारली. अशा एकावर एक संकटाने मी रात्रंदिवस जळत आहे जी.
पण मला मात्र मरण येत नाही. मग मी नित्यनेमाने देवळात जात असे, तिथेही जीवाला शांतता नाही. साधू संतांच्या जवळही गेलो, तिथेही शांती नाही. आपली कीर्ती ऐकून आपल्यापाशी आलो, आपले चरणोदक घेताच क्षणी मी निवालो होतो. यावर स्वामी म्हणाले, नायका, पुत्र शोक, कुटुंब शोक, द्रव्य शोक हे तिन्ही शोक पुरुषाला असहाय्य करून सोडतात. यालाच प्रपंच म्हणतात, यालाच संसार म्हणतात. या अल्पसुखामध्ये जीव आनंदात असतो, ईश्वराची त्याला आठवणही येत नाही. जेव्हा त्याला दुःखाची वेळ आली म्हणजेच तेव्हा त्याला देवाला प्रार्थना करावी, देवाचा उपास करावा, तापास करावा, देवाकडे जावं, मंदिरात जावं अशी आठवण येते. आणि या क्षणभंगूर सुखासाठी तो चहूकडे धावा धाव धावाधाव करतो, धावतो, परंतु त्या परमेश्वराला शरण येत नाही. अशा प्रकारे मनुष्य आपल्या जीवनामध्ये संसार सुखी करण्यासाठी कितीही धावतील, त्या क्षणभृ क्षणभंगूर सुख सुखासाठी कितीही कष्ट करतील, पण परमार्थामध्ये आपला वेळ, आपली भक्ती त्या ईश्वराला देण्याचा विचार मात्र कधीच करत नाहीत. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.